नमस्कार मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक गंमत दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही म्हणता ना आता काय गंमत दाखवायला लागला, पण जे जगात घडले त्यापुढं आपलं काहीच नाही. आता आलो शेतामध्ये आणि हे बघू शकताय तुम्ही, ही अशी परिस्थिती आहे मित्रांनो. संपूर्ण कापसाच्या प्लॉटमध्ये सध्या पाणी. आता पाण्याचं कारण बी काय आहे, दुसरं काहीच नाही. विषय असा आहे, कधी कधी आपलंच आपल्याला नडते. हे बघा मित्रांनो, ही आपलीच विहीर आणि आपलंच सरकीचा प्लॉट. तर हे जे पाणी आहे, हे पाणी मित्रांनो ह्या शेतापेक्षा दीड फूट उंच आहे. अर्थात आता त्याला उपसून जर फेकायचं म्हटलं तर लाईट बी नाही, सुविधा नाही, मोटर वगैरे आहे, आता त्याला लाईट नाही टिकत. आणि बघू शकता तुम्ही, पूर्ण कापसाच्या प्लॉटमध्ये पूर्णच पाणी भरलं होतं. आज तरी थोडं कमी दाखवते. अक्षरशः काही झाडांची वाट लागली, झाडं जळायला लागलेत. आज कापसावरती फवारा घेतलाय, अशा चिखलात चालत. हे बघू शकताय पायाकडे तुम्ही. हे बघा मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे चालताना. तरीही त्याही परिस्थितीत आज स्प्रे घेतलाय. पण मित्रांनो, हे म्हणजे काहीच नाही. आपण सोशल मीडियावर रोज जे बघतो ऐकतो याच्यापुढं आपलं दुःख काहीच नाही. आपल्या कितीतरी भावाचे संसार उघड्यावर आहेत मित्रांनो या अवकाळीनं, जोरदार पावसामुळं. तुम्ही पाठीमागं सोशल मीडियावर बघितलंच असेल, अनेक न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांनी दाखवले. नांदेडसारख्या ठिकाणी, नांदेड जिल्ह्यामध्ये लेंडी धरण क्षेत्राच्या पाणलोट क्षेत्रात जी अवकाळी झाली, जे त्या लोकांवरती प्रसंग आला आहे त्याच्यापुढं आपलं काहीच नाही मित्रांनो. येईल येईल, जाईल जाईल, जसं भगवंत द्यायचं तसं देईल. पण आज त्या लोकांचं किती अवघड आहे हो, ज्याचे संसार उघड्यावर आलेत. अक्षरशः त्या गावामध्ये पाच बळी गेलेत. त्याच्यामुळं आपलं हे बघितलं ना मित्रांनो की काहीच वाटत नाही. अरे वाटतं आपलं काय आहे, काहीच नाही. आपण काय म्हणतात ना, सर सलामत तो पगडी पचास. आपलं डोकं सुरक्षित आहे, टोपी काय आज नाही उद्या मिळणारच आहे. हे पीक गेलं तर आपण पुढचं पिकू. म्हणजे ज्याचे संसार उघड्यावर आहेत त्यांची आज किती परिस्थिती विदारक आहे मित्रांनो. चला, कसं असतं, निसर्ग निसर्गच आहे, त्याचं काय कोणाच्या हातामध्ये नसतं, तो काय कोणाचा बांधील नाही, त्याला द्यायची ती संकटं ते देणारच आहे. फक्त खचून न जाता आता त्याचा सामना करणं आपल्या हातात आहे. चला तर मित्रांनो, आज काय मी मोठा लईच असा व्हिडिओ बनवणार नाही आणि तुम्हाला दाखवणार नाही. लई मोठा व्हिडिओ तरी बनवून काय तुम्ही म्हणता काय दाखवतोय, रोज रोज तेच आहे, दुसरं काही नवीन नाहीच आहे. पण कसं असतं मित्रांनो, एका शेतकऱ्याला दाखवायसारखं त्याच्या शेतातलंच असतं, म्हणून हा छोटासा प्रयत्न असतो. आपल्याला कुठे मेकअप करून फर्स्ट क्लासपैकी व्हिडिओ टाकायचे, जे आहे ते, जे खरं आहे ते, जे रिअल आहे ते बघताय ना. हे बघा, अशा प्रकारचं पाणी मित्रांनो. आता काय दुकानदारांनी सांगायचं आणि आपण ऐकायचं आणि त्याप्रमाणे फक्त कष्ट करीत राहायचं. चला ठीक आहे, होईल आज नाही उद्या, हे तर चांगलं होणारच आहे, व्यवस्थित होईल. तरी पण माझ्या काही बांधवांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना बांधवांना याच्यावर उपाय काय असेल असा एखादा उपाय सांगा की बाबा जेणेकरून ही झाडं कमीत कमी जी पिवळी पडायला लागलीत ती वाचवता येतील. आणि अशा यूट्यूबच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंटद्वारा तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकताय किंवा याच्यावर असा असा उपाय करता येईल, जेणेकरून इथं शेजारीची विहीर मित्रांनो समोर पलीकडल्या अंगाला हे इथं समोर, आणि त्या विहिरीचा सुद्धा त्या बघा त्या पोलपाशी विहीर आहे आणि त्या विहिरीचा सुद्धा उपराळा मित्रांनो आपल्याला नडतोय, ते सुद्धा पाणी खालीच येत आहे कारण त्यांचं शेत उंच आहे, आपलं खाली आहे. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे पिवळी झाडं पडायला लागलेत, बघू शकताय तुम्ही. हे बघा अशा प्रकारची झाडं व्हायला लागली. तर याला काय उपाय करावा लागेल नक्कीच कमेंट करून सांगा. आता हे तर काय शेत तळच झालंय, त्याचा काय विषयच खोल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय.
तरीही खचून न जाता आता याचा सामना करत राहणं हेच आपल्या हातात आहे आणि तेच मला करायचं आहे. कारण जगात एवढं दुःख आहे, त्याच्यापुढं आपलं काहीच नाही असं तरी मला तरी वाटतं. आता तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, याच्यावर काही उपाय असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा तुम्ही. चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. चॅनल आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका भावांनो, जेणेकरून तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला बळ मिळतं. तर धन्यवाद भावांनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच माझा पुन्हा एकदा नमस्कार.